नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही? बरे आहात का? I hope तुम्ही बरंच असाल. तर मी खूप टेन्शनमध्ये आहे आणि यांनी कामाला गेलं तर काल, म्हणजे कामाला गेलं आणि कामावरती शिडी शिडी पाय फरचीवरनं घसरले आणि खूप खूप बोट पण फाटले, आठ टाकं पडल्यात बोटाला आणि पाय पण खूप सुजला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी दाखवले की कुठं कुठं लागले त्यांना. तर ह्यांनी गेल्या दवाखान्यामध्ये, खूप बोट दुखतंय आणि पाय पण दुखतोय. तर म्हटलं एक्सराही काढून या. तर गेल्या शेजारची दवाखान्यात त्यांना घेऊन, गाडी पण चालवता येत नाहीत, बोटाला असं फाटले बोट, त्यामुळं आठ टाकं पडल्यात. तर खूप टेन्शन आलं आहे. आणि आता कामाला तर शेरडं पण टाकल्यात इकून. ती पाटरू खूप जुलाब पण करतंय, काय राहीना जुलाब करायचं. तर मागा गिऱ्हाईक आलं तर शेरडांचं, तर टाकली इकून शे शेळ्या. म्हटलं दुसरी एखादी चांगली शेळी घ्यावी, ही काही गाभण घ्यायची एखादी शेळी चांगली मस्तपैकी. तर जुलाबच करायची राहणार. आणि चला आता वैरण ही आणायची गुरांना, सगळं माझ्यावर लोड आलाय, सगळं मलाच बघावं लागतंय. तर चला तुम्हाला म्हणजे गाय पण आणली एक बारकी, मध्येच आणलेली आहे, मी दाखवलीच नाही तुम्हाला. तुम्हाला दाखवते कालवड बारकं आणलेलं. ह्यांना पण काय आता महिना दोन महिने काम करता येणार नाही, कारण बोटाला टाकं पडल्यामुळं, त्यामुळं शेळ्या ऐकल्या. तर म्हटलं परत घ्यायला येईन एखादी चांगली मस्तपैकी शेळी.
काय सुचलं इथं, पाय पण दाखवा डॉक्टरला. सुजलं तर किती टाका, आठ टाका पडले ना.
तर मुलांना शाळेत जायचं होतं, तर म्हटलं लवकर उठली होती आणि चपात्या आणि डाळ केली होती डब्यासाठी. तर यांना लागलं आहे, त्यामुळं काही उठलंच नाही त्यांनी लवकर. तर बघू शकता इथं मी डबाही भरून दिलं मुलांचं, तर भरायचं चालू आहे डबाही. तर यांना पण दवाखान्यात जायचं होतं, त्यामुळं घाईघाई होती. तर डबंही भरलं मी आणि मुलं शाळेत जाणार होती, तर म्हटलं घरी कोणच नाही आणि ह्यांनी पण दवाखान्यात गेलेत. पटापटा काम आवरलं सगळं. आणि एका शेळी पण जुलाब करते बारकी पाटरू, तर जुलाब करायचं काही राहिना तर म्हण. आणि शेळ्याचं गिऱ्हाईक पण आलं तर टाकल्या ती एकूण शेळ्या आजच्या दिवसच आहेत इथं. तर खूप आठवण येईल मला शेळ्यांची. आणि इथं गाय आणली आहे बारकीशी, तर बघू शकता बारकीच आहे, गायला पेत होती, तर ओरडत होती खूप, आता बंद झाली ओरडायची, तर बसली आहे ती. आमच्या मनूचं घर आहे. तर मनू काय करताय बा? ह्याच्यावर झोपलाय बाई, ह्याच्यावर झोपायचं ठेवून घरात. हम्म झोप आलेले होय म्हणे, म्हणे उठ, पळून जातोय म्हणून ह्याला दाव्याने बांधलाय.
तर आजचा व्हिडिओ एवढाच असणार आहे. तर व्हिडिओ ही पहा माझे आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला बाय.